ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कवठेपिरानची सुरज पाटील टोळी जिल्ह्यातून हद्दपार. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगली पोलीस अधीक्षकांची कारवाई. मिरज तालुक्यातील कवठेपिरान येथील सुरज पाटील टोळी सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आली. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी ही कारवाई केली. सुरज संभाजी पाटील वय वर्ष एकोणतीस आणि अक्षय नामदेव पाटील वय वर्ष सत्तावीस, दोघे राहणार कवठेपिरान, तालुका मिरज यांचा समावेश आहे.
सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत संशयित सूरज पाटील टोळीने सन दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या कालावधीत दहशत निर्माण केली होती. खून करून पुरावा नष्ट करणे, शिवीगाळ, मारहाण, गांजाची विक्री करणे आदींसह अन्य गुन्हे टोळीतील दोन सदस्यांवर पोलीस ठाण्यात दाखल आहेत. त्यामुळे या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न अन्वये ग्रामीण पोलीस ठाण्यातील प्रभारी अधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षकांकडे प्रस्ताव सादर केला होता. प्रस्तावाची चौकशी करण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्याकडे पाठवण्यात आला होता. सदर चौकशी अहवाल टोळीविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्याचा अहवाल आधी विचारात घेऊन पोलीस अधीक्षकांनी टोळीवर हद्दपाराची कारवाई केली. यामध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेश रामघरे, पोलीस उपनिरीक्षक सिद्धाप्पा रुपनर आदींसह अन्य पोलीस कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.